नमस्कार मित्र हो, आपण आहोत आता धान्य बाजारात. पहा, इथं मनाला पटेल असा भाव मिळत नसल्यामुळं शेतकऱ्यांनी आपला माल तसाच थप्पी लावून शिल्लक ठेवलेला दिसतो. व्यापाऱ्यांनी पण तयार करून टाकलेला स्वतःचा माल तो पण विकला जात नाही, तो पण तसाच शिल्लक ठेवला आहे. हा पहा हरभरा आहे. हरभऱ्याचे पण दर आता 5,500वरती आलेत. शेतकऱ्यांच्या अपेक्षेप्रमाणे दर नसल्यामुळे शेतकरी आपला माल न विकता शिल्लक ठेवतायत. ही तयार करून पडलेली तूर, सोयाबीन, हरभरे आणि शेतकऱ्याचा शिल्लक माल. तर ज्यावेळेस दर मिळतील त्यावेळेस माल विक्रीला काढायचं असं नियोजन शेतकऱ्यांचं असतं. आणि हा पण तुरीचा ढिगारा झाला आहे. ही तूर पण तयार करून टाकायचं काम चालू आहे आणि तुरी तयार करून टाकून भाव मिळाल्यानंतरच विकायचा असा एकंदरीत मानस शेतकरी आणि व्यापाऱ्यांचा असतो. इथं आपण होतो धान्य बाजारात. नमस्कार.